रोहनजी आणि त्याच्या पत्नीने दोघांनी मिळून आपल्या कॉलनीतच एक छोटे किराण्याचे दुकान उघडले, कारण त्यांना त्यांची मुलगी जान्हवीचे लग्न करायचे होते. पण त्यांचे दोघं मुलं त्यांना जेव्हाही वाटत असेल किंवा काही गरज लागत असेल तो सामान ते न विचारता दुकानातून घेऊन जात असे. आणि जेव्हा रोहनजी त्यांच्याकडून दुकानाचं सामान आणण्यासाठी पैसे मागत होते तेव्हा ते त्यांच्याशी भांडत होते. ते त्यांना म्हणत असत की तुमच्या कमाईवर आमचाही तेवढाच अधिकार आहे. आणि याच कारणामुळे दुकानात त्यांना तोटा झाला आणि त्यांची दुकान बंद पडली. त्यानंतर त्यांची मुलगी जान्हवीने त्यांना नवीन कल्पना दिली. ती पावभाजी आणि बिर्याणी बनवून देत होती आणि तिचे वडील रोहनजी घरोघरी होम डिलिव्हरी करत होते. असे करत करत त्यांनी प्रगती केली आणि आपले एक हॉटेल उभे केले. जेव्हा त्यांच्या मुलांना हे माहीत झाले की त्यांनी हॉटेल उघडले आहे तेव्हा ते आपल्या फॅमिलीला घेऊन त्या हॉटेलमध्ये गेले. पण तेथे जाऊन त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण रोहनजींनी संध्याकाळची वेळ होती. जान्हवी आणि तिची आई रोहनजींची वाट पाहत होते, कारण आज त्यांचा पगार होणार होता. आणि ज्या दिवशी त्यांचा पगार होत असेल ते घरी येताना मुलांसाठी समोसे, कचोरी असे पदार्थ आणत असे. त्यासोबत जान्हवी चहा बनवत असे आणि ते सर्वजण मिळून नाश्ता करत असत. जान्हवीसाठी तिच्या वडिलांचा पगाराचा दिवस हा सर्वात चांगला दिवस होता. आज ती आपल्या आईला विचारू लागली की आई, सहा वाजले आहे तरीही बाबा आले नाही. त्यावेळी जान्हवीच्या आईने घड्याळात टाईम पाहिला आणि आता तिलाही काळजी वाटू लागली. त्यानंतर सहा ते सात वाजले, सातचे आठ वाजले, पण रोहनजी अजूनही घरी परतले नाही. एवढा वेळ झाल्यामुळे आता त्या दोघा आईलेकींना खूप टेन्शन आले होते, कारण रोहनजींकडे मोबाईलही नव्हता. त्यामुळे जान्हवी घरापासून थोड्या अंतरावर राहत असलेल्या आपल्या भावाकडे गेली. यावेळी तिचा भाऊ टी व्ही बघत होता आणि त्याची पत्नी स्वयंपाक करत होती. जान्हवी त्याला म्हणाली की दादा, पप्पा अजून घरी आले नाहीत. त्यावर तो म्हणाला की येतील ना, एवढी काय घाई आहे आणि असेही त्यांना कोण खाणार आहे. माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, नाहीतर मी त्यांच्या कामाच्या ठिकाणी फोन केला असता. जान्हवीला आपल्या भावाकडून उत्तर मिळाले होते. बाजूलाच तिचा लहान भाऊही राहत होता. तिने विचार केला की लहान भावालाही विचारपूस करावी, पण त्याआधीच तिला रोहनजी येताना दिसले. त्यांना पाहून तिला बरं वाटलं. ती मुकाट्याने आपल्या घरी निघून आली आणि आपल्या आईला म्हणाली की बाबा घरी येत आहे. एवढे बोलून ती आपल्या रूममध्ये गेली. जेव्हा रोहनजी घरात आले तेव्हा ते आज नेहमीपेक्षा उदास दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आज टेन्शन दिसत होते. त्यांच्याकडे पाहून त्यांची पत्नी त्यांना म्हणाली की काय झाले, सर्व काही ठीक आहे ना?
सर्व काही व्यवस्थित तर आहे ना? तुम्ही नाराज दिसत आहात आणि आज तुम्ही यायलाही खूप उशीर केला. एवढे बोलून त्यांनी पाणी आणले आणि रोहनजी काही वेळ सुन्न झाले आणि म्हणाले की आजपासून माझी नोकरी संपली आहे. आज आमचा पगार झाला आणि कंपनीचा मालक बदलला. आमच्या मालकाने कंपनी विकली आहे आणि नवीन मालक संपूर्ण स्टाफ नवीन आणणार आहे. याच कारणामुळे आम्हा सर्वांची नोकरी आज गेली आहे. त्यांचे बोलणे ऐकून जान्हवी आणि तिची आई दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण घरातील सर्व खर्च रोहनजींच्या पगारावरच चालत होता. त्यांचा पगारही कमीच होता, पण ते कसेबसे आपले जीवन व्यतीत करत होते. पण आता जर तोही पगार मिळत नसेल तर त्यांचे खाण्यापिण्याचेही हाल झाले असते. आशाजी त्यांना म्हणाल्या की आपल्याला तर जान्हवीचे लग्न करायचे आहे. जिथे तिथे आपण जिथे तिचे आपण लग्न ठरवले आहे ते लोक पुन्हा पुन्हा लग्नासाठी विचारत आहे आणि आपण फक्त हुंड्यासाठी पैसे नसल्यामुळे तारीख पुढे ढकलत आहोत. आता काय होईल? आपण त्यांना काय उत्तर देणार? आशाजींनी खूप निराश होऊन विचारले. रोहनजी थोडा वेळ शांत बसले. त्यानंतर आपल्या पत्नीला म्हणाले की तू काहीही काळजी करू नको. आमच्या कंपनीने आम्हाला पगारासोबतच आमचा पी एफ सुद्धा दिला आहे. मला तीन लाख रुपये मिळाले आहेत. त्या पैशांनी मी एक छोटेसे दुकान टाकणार आहे. त्या पैशांनी आपले घरही चालेल आणि जान्हवीच्या लग्नासाठी आपण पैसाही जमा करू. त्यांचा विचार योग्य होता. त्यांच्या पत्नीलाही त्यांची ही गोष्ट आवडली होती आणि त्यांच्या मनात नवीन उमेद निर्माण झाली. त्यांच्या तीन रूमचे घर होते. त्यामधून एका रूमला बाहेरच्या बाजूने दरवाजा होता. रोहनजींनी त्या रूममधील सर्व सामान दुसऱ्या रूममध्ये टाकला आणि तो रूम मोकळा केला. तेथे त्यांनी किराणा दुकानासाठी सर्व सामान आणला. आजूबाजूच्या लोकांना सोयीस्कर असल्यामुळे अनेक लोक त्यांच्या दुकानात वस्तू घेण्यासाठी येऊ लागले. पहिले दोन महिने त्यांचे दुकान खूप चांगले चालत होते. त्यामुळे त्यांच्यात एक आत्मनिश आत्मविश्वास निर्माण झाला होता. आता त्यांनी दुकानात चांगलाच सामान भरला होता आणि दुकानातून जर नफा मिळत होता तर ते पैसे ते फर्निचरवाल्याला देत होते, कारण त्यांचा ॲडव्हान्स जमा करायचा होता. यांच्या अनुपस्थितीत त्यांनी दुकानात एक मुलगा ठेवला होता. मला लवकर जेवण दे आशा, मला दुकानात जायचे आहे, गिराईक वाट पाहत आहे. आता ते जेवायला बसले होते, तेवढ्यात दार ठोकण्याचा आवाज आला. दुकानातील तो लहान मुलगा धावतच त्यांच्या जवळ आला आणि त्यांना म्हणाला की रोहन काका, तुमचा मोठा मुलगा दुकानातून भरपूर सामान घेऊन जात आहे. मी त्याला रोखण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण त्याने मला गालात एक थाप मारली आणि मला म्हणाला की हे माझ्या वडिलांचे दुकान आहे, मला वाटेल ते मी घेऊन जाऊ शकतो आणि मला कोणीही थांबवू शकत नाही. हे ऐकून रोहनजींना खूप आश्चर्य वाटले. <clears throat> लग्नानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांना विचारले नव्हते. जेव्हापासून ते वेगळे राहत होते तेव्हापासून त्यांनी आपल्या आईवडिलांना कधीही अडीअडचणीत मदतही केली नाही. मग आज त्यांचा मोठा मुलगा दुकानात काय करत होता? त्यांनी पटापटा जेवण केले आणि घाईघाईने ते दुकानात गेले आणि त्यांनी जेव्हा दुकानात पाहिले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले, कारण दुकानातून बराचसा सामान रिकामा झाला होता. त्यांचा मुलगा दुकानातून भरपूर किराणा घेऊन गेला होता. ते पाहून रोहनजींना खूप राग आला आणि ते रागाच्या भरातच त्यांनी दुकान बंद केली आणि आपल्या मोठ्या मुलाच्या घरी गेले. तेथे जात असताना त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण गरजेपेक्षा जास्त सामान त्यांच्या मुलाने आणला होता. ते पाहून ते आपल्या मुलाला म्हणाले की हे काय आहे ओम, तू माझ्या दुकानातून सामान का आणला आहे? तुला माहीत नाही की मी या दुकानातून जे पैसे कमवतो ते मी जान्हवीच्या लग्नासाठी जमा करत आहे. तेव्हा तो हसतच पलंगावरून उठला आणि आपल्या वडिलांना म्हणाला की तुम्ही नाराज का होत आहेत? फक्त जान्हवी तुमची मुलगी नाही, मीही तुमचा मुलगा आहे. हिस्से वाटणी करून दिली याचा अर्थ आमचा तुमच्यावर काहीही अधिकार नाही का? तसे नाही बाबा, माझ्याकडे किराणा घेण्यासाठी पैसे नव्हते, त्यामुळे मी तुमच्या दुकानातून किराणा घेऊन आलो आहे आणि आता पुढच्या महिन्यातही मी तुमच्या दुकानातूनच किराणा आणणार आहे. जर माझे वडिलांचे स्वतःचे दुकान आहे तर मी दुसऱ्याकडून वस्तू का आणू? ओमचे बोलणे ऐकून ते आश्चर्यचकित झाले, पण त्यानंतर ते त्याला म्हणाले की ठीक आहे, पण त्याचे तू मला पैसे तर दे. वडिलांच्या तोंडून हे शब्द ऐकून त्याला खूप राग आला. तो म्हणाला की थोडासा सामान जर मी तुमच्या दुकानातून आणला आहे तर तुम्हाला काय फरक पडत आहे? तुम्ही कसे वडील आहात? तुम्ही खूप स्वार्थी आहात. माझे लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी जर मी थोडा खाण्यापिण्याचा सामान घेतला तर त्यात तुमचे काय बिघडत आहे? मी हा सामानही वापस वापस देणार नाही आणि त्याबद्दल तुम्हाला पैसेही देणार नाही. आता तुम्ही येथून जाऊ शकता. त्याचा उद्धटपणा पाहून रोहनजी त्याच्या घरातून निघून आले. ही तर फक्त सुरुवात होती. आता रोहनजींनी फर्निचरचे पैशातून पुन्हा दुकानात नवीन माल आणला होता, पण आता त्यांच्या मुलांना ही सवय झाली होती. दोघं मुलांपैकी एक पुन्हा पुन्हा दुकानावर येत आणि काही ना काही सामान घेऊन जात असत. त्यांची दोघेही मुलं पूर्ण महिन्याचा किराणा आता त्यांच्या दुकानातूनच घेऊन जाऊ लागले आणि जर त्या मुलाने त्यांना विरोध केला तर ते त्याला मारहाण करत होते. हे पाहून आता रोहनजी खूप परेशान झाले होते. त्यांना कळत नव्हते की काय करावे. जर ते त्यांना बोलत असेल तर ते त्यांच्याशी उद्धटपणाने वागत होते. आता दिवसेंदिवस दुकानाची अवस्था वाईट झाली होती. गिराईक दुकानावर येत होते, पण गिराईकाला देण्यासाठी त्यांच्याकडे वस्तू उपलब्ध नव्हत्या. त्यांचा धंदा पूर्णपणे बसला होता. याच कारणामुळे रोहनजी आता खूप विचारात पडले होते. तिसऱ्या महिन्यात तर दुकानात सामान आणण्यासाठी जराही पैसे नव्हते. शेवटी नाईलाजाने त्यांनी ठरवले आणि ते आपल्या मुलांकडे गेले आणि त्यांना म्हणाले की मला थोडे पैसे द्या, मला दुकानात सामान घ्यायचं आहे, नाहीतर माझे दुकान बंद पडेल आणि मला माझे दुकान बंद करायचे नाही. आधी त्यांनी त्यांच्या लहान मुलाकडून पैसे मागितले. त्याने आताच एक कार विकत घेतली होती. त्यामुळे तो आपल्या वडिलांना म्हणाला की तुम्हाला तर माझी परिस्थिती माहीतच आहे, त्यामुळे आता माझ्याकडे पैसे नाहीत. मी एक छोटीशी सरकारी नोकरी करतो. माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की मी तुम्हाला मदत करू शकेल. आई वडील आयुष्यभर आपल्या मुलांना मदत करतात, पण तुमचे तर उलटच आहे. तुम्ही प्रत्येक वेळी आमच्याकडे मदत मागायला येतात. तो खूप उद्धटपणाने त्याच्या वडिलांशी बोलला. त्यावेळी रोहनजींना खूप अश्रू अनावर झाले होते, कारण त्यांच्या मुलांना एवढेही भान नव्हते की घरात तरुण बहीण आहे आणि तिचे लग्न करणे आता गरजेचे आहे. रोहनजी निराशेने दोघं मुलांकडून घरी परत आले. थोड्या दिवसानंतर आता दुकान पूर्णपणे बंद पडले होते. त्यांच्याकडे आता घर खर्चासाठीही पैसे उरले नव्हते. पण अजूनही त्यांची परीक्षा बाकीच होती. एके दिवशी संध्याकाळी जान्हवीचे होणारे सासू सासरे त्यांच्या घरी आले आणि तिची सासू तिच्या आईला म्हणाले की आता माझ्यात एवढी ताकद नाही की मी काम करू शकेल, त्यामुळे आपण लवकरात लवकर लग्न करून घेऊया, कारण आता मला आरामाची गरज आहे. त्यावर जान्हवीची आई त्यांना म्हणाली की तुम्ही हुंड्यात भरपूर वस्तू मागितल्या आहेत, जर त्या वस्तू तुम्ही मागितल्या नाहीत तर आम्ही आजही तिचे लग्न करायला तयार आहोत. लग्नासाठी पैसे गोळा करायला भरपूर वेळ लागतो. तेव्हा जान्हवीची सासू तिच्या आईला म्हणाले की तुम्ही अजूनपर्यंत काहीही तयारी केली नाही का? मागच्या वेळेस तुम्ही म्हटले होते की आता दोन महिन्यात आम्ही सर्व काही बंदोबस्त करून घेऊ. तुम्हाला मुलीचे लग्न करायचे नाही का? माझी गोष्ट लक्षात ठेवा, मी सहा महिन्यानंतर लग्नाची वरात घेऊन येणार आहे. त्यावेळी तुम्ही तयार राहा आणि तेव्हा आम्ही काहीही ऐकून घेणार नाही. आणि हो, माझ्या मुलाने असे सांगितले आहे की तिला लग्नात पाच तोळ्याचा नेकलेस हवा आहे, नाहीतर सर्व लोकांमध्ये मध्ये माझी इज्जत जाईल. जान्हवीची होणारी सासू खूप गर्वाने या गोष्टी सांगत होती. ते ऐकून आशाजींना खूप आश्चर्य वाटले.
आधीच त्यांच्या घरात समस्या निर्माण झाल्या होत्या. दोन वेळचे जेवणही व्यवस्थित त्यांना मिळत नव्हते आणि त्यावर लग्नात तिच्या सासरकडच्या लोकांना पाच तोळ्याचा नेकलेस हवा होता. इच्छा नसतानाही तिच्या आईने होकार दिला. मुलगा चांगल्या कंपनीत नोकरीला होता, त्याची स्वतःची कार होती आणि छोटेसे कुटुंब होते. आशाजींना असे वाटत होते की तिथे जाऊन आपली मुलगी खुश राहील. आशाजींनी जान्हवीच्या सासूला हे सांगून परत पाठवले की सहा महिन्यानंतर ते लग्नाची तारीख काढून देतील. आता रोहनजी आणि आशाजी दोघेही खूप टेन्शनमध्ये राहू लागले. जान्हवी आपल्या वडिलांना म्हणाली की बाबा जेवण करा, आणि तिने एका ट्रेमध्ये बिर्याणी आणली आणि त्यांच्यासमोर ठेवली. तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, घरात भाजीपाला आणायलाही पैसे नाहीत आणि तू बिर्याणी कुठून आणली? तेव्हा जान्हवी घाबरूनच आपल्या वडिलांना म्हणाली की माझ्याकडे थोडे पैसे शिल्लक होते, त्यामुळे मी घरात बिर्याणी बनवली आहे. तुम्हाला बिर्याणी आवडते ना? तिचे बोलणे ऐकून ते शांत झाले. थोड्याच वेळात ते म्हणाले की मी कुठेतरी कामाचा तपास करतो. मी आता घरात बसू शकत नाही. तू असं कर की बिर्याणी मला टिफिनमध्ये दे. वडिलांनी सांगितले म्हणून इच्छा नसताना जान्हवीने ती बिर्याणी त्यांना टिफिनमध्ये भरून दिली. ते घरातून बाहेर पडले. त्यांना दुसऱ्या कामाचा अनुभवही नव्हता, पण ते प्रत्येक दुकानात जाऊन विचारत होते की कुठे कामासाठी माणूस हवा आहे का? ते आता थकले होते आणि शेवटी एका झाडाखाली ते जाऊन त्या बाकावर बसले. तेथे आधीच एक मुलगा बसून वेफर्स खात होता. त्याच्याकडे पाहून असे वाटत होते की तो एखाद्या जवळच्या कंपनीतच जॉब करत होता आणि लंच ब्रेकमध्ये तो बाहेर आला होता. रोहनजींनी आपला टिफिन उघडला आणि ते बिर्याणी खाऊ लागले. तो मुलगा पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे पाहत होता. रोहनजींनी त्या मुलाला टिफिनमधून थोडी बिर्याणी दिली आणि म्हणाले की हे घे बेटा, ही बिर्याणी खा. जणू काही तो मुलगा वाटच पाहत होता. तो पटापटा ती बिर्याणी खाऊ लागला आणि म्हणाला की काका, बिर्याणी खूप छान आहे, हॉटेलमधून आणली आहे का? त्यावर रोहनजी हसले आणि त्याला म्हणाले की नाही बेटा, ही माझ्या मुलीने बनवली आहे, ती खूप चविष्ट स्वयंपाक बनवते. हे ऐकून त्या मुलाला खूप आश्चर्य वाटले. तो म्हणाला की एवढी स्वादिष्ट बिर्याणी तुम्ही विकत का नाही? या एरियामध्ये खूप कंपन्या आहेत आणि येथील बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना बाहेरून जेवण आणावे लागते, पण आजूबाजूचे हॉटेल आणि रेस्टॉरंट खूप महागडे आहेत, त्यामुळे आम्ही तेथून एवढे महागडे जेवण विकत घेऊ शकत नाही आणि नाईलाजाने आम्ही स्नॅक्स खाऊन दिवस पास करतो. जर तुम्ही पॅकेटमध्ये बिर्याणी घेऊन याल आणि ती कमी पैशात विकली तर तुमचाही फायदा होईल आणि आम्हालाही सोयीस्कर जाईल. तो मुलगा घाईघाईने जेवण करत होता आणि साधारण पद्धतीने रोहनजींना सांगत होता, पण त्यांनी ही गोष्ट मनावर घेतली. त्या मुलाने एक चांगली आयडिया दिली होती आणि तो तेथून निघून गेला.
त्यांना एक नवीन दिशा मिळाली होती आणि ते घरी आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या मित्राकडून उधार पैसे घेतले आणि बिर्याणीचं सर्व सामान घेऊन ते घरी आले होते. तो सर्व सामान देऊन त्यांनी आपल्या मुलीला सांगितले. जान्हवी तर स्वयंपाक बनवण्यात हुशार होती. तिने लवकर बिर्याणी बनवली. रोहनजींना खूप अपेक्षा होती की ही बिर्याणी पूर्ण विकली जाणार आहे आणि तसेच झाले. ते एका मोठ्या बॅगमध्ये बिर्याणीचे छोटे छोटे पॅकेट बनवून त्याच एरियात घेऊन गेले. त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना पुन्हा तोच मुलगा तेथे भेटला आणि तो आपल्या मित्रांसह आला होता. रोहनजींना पाहून तो हसू लागला. त्यांनी कमी पैशात ती बिर्याणी विकली होती आणि थोड्या वेळातच सर्व बिर्याणी संपली होती. गिराईक अजूनही त्यांच्याकडून बिर्याणीची मागणी करत होते. हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. एकाच दिवसात त्यांनी चांगले पैसे कमावून घेतले होते. दुसऱ्या दिवशीही त्यांनी तसेच केले आणि थोड्या दिवसातच त्यांची बिर्याणी त्या एरियामध्ये खूप फेमस झाली. सर्व कंपन्यांमधील लहान मोठे वर्कर त्यांची बिर्याणी खाण्यासाठी येऊ लागले. रोहनजी वयस्कर असल्यामुळे ते जास्त धावपळ करू शकत नव्हते. शेवटी त्यांनी एक लहान मुलगा आपल्यासोबत मदतीला ठेवला. तो दुपारी त्यांच्यासोबत बिर्याणी विकायला जात होता आणि गिराईकांना बिर्याणी देऊन त्यांच्याकडून पैसेही आणत होता. आता या कामातून त्यांना चांगलेच पैसे मिळू लागले. या गोष्टीमुळे जान्हवीही खूप खुश होती, कारण ती तिच्या वडिलांना हातभार लावत होती. जान्हवी आपल्या वडिलांना म्हणाली की मी असे पाहिले आहे की फोनवर जेवण ऑर्डर केल्यावर तेथे एक व्यक्ती येतो आणि आपली आपली ऑर्डर घेऊन जातो. आपणही तसेच केले पाहिजे. आपल्या मुलीच्या सांगण्यावरून रोहनजींनी होम डिलिव्हरीच्या बाबतीत सर्व तपास केला आणि ती पद्धत खूप सोपी होती, त्यामुळे त्यांना खूप आश्चर्य वाटले. आता जान्हवी बिर्याणीसोबत दुसरीही डिश बनवू लागली. आशाजीही तिला या कामात मदत करत होत्या. त्या पूर्ण दिवस या कामात व्यस्त राहत असत आणि संध्याकाळपर्यंत त्यांचा चांगलाच धंदा होत होता. आता तर अर्ध्या रात्रीही त्यांना ऑर्डर येऊ लागल्या होत्या. कधीकधी तर रोहनजींना असे सांगावे लागत असे की आता त्यांचा किचन बंद झाला आहे आणि सर्व काही संपले आहे. असेच दिवसाआड दिवस निघू लागले आणि त्यांनी एवढे पैसे कमावले होते की आयुष्यभर नोकरी करूनही त्यांना एवढे पैसे मिळाले नसते. आता त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या डिश बनवण्यासाठी काही मशिनी घरात आणल्या होत्या. आता जान्हवीच्या लग्नासाठीही त्यांनी हुंडा गोळा करून ठेवला होता. पण एवढ्यावरच जान्हवीचे समाधानी नव्हती. ती म्हणू लागली की जर मी सासरी गेली तर पुन्हा तुमची तीच अवस्था होणार आहे आणि तुम्ही रस्त्यावर येणार आहे. जर आपण या कामाला बिझनेसचे रूप दिले तर खूप चांगले होईल.
आपल्या मुलीचे बोलणे ऐकून ते आता विचारात पडले होते आणि बऱ्याच दिवसापासून तेही या गोष्टीचा विचार करत होते. थोडा विचार केल्यानंतर त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या घराच्या पुढच्या भागात एक छोटेसे हॉटेल उघडले आणि मागच्या भागात राहण्याची सोय केली. त्यांना ती हॉटेल उघडण्यासाठी बराच खर्च आला, पण हॉटेल तयार झाल्यावर पंधरा दिवसातच त्यांना एवढा फायदा झाला की ते आश्चर्यचकित झाले. त्यांना खूप आनंद होऊ लागला आणि ते विचार करू लागले की ज्या मुलीला फक्त हुंड्यामुळे त्यांनी घरात बसवले होते ती एवढी हुशार असेल. आज तिने बनवलेल्या डिशमुळेच त्यांनी एवढा मोठा बिझनेस उभा केला होता. आता हॉटेलमध्ये जेवण बनवण्यासाठी कारागीर होते आणि त्यांचे हॉटेल पूर्ण दिवसभर चालत होते. त्या हॉटेलमध्ये त्यांनी आतमध्ये फॅमिलीसाठी रूम बनवले होते आणि बाहेर कॉमन टेबल खुर्च्या लावल्या होत्या. बघता बघता ते आता एक श्रीमंत व्यक्ती झाले होते. ते आता पैशात खेळू लागले आणि हे पाहून त्यांच्या दोन्ही मुलांच्या मनात लोभ निर्माण झाला. ते विचार करू लागले की आता आपल्या वडिलांचा मोठा बिझनेस आहे, त्यामुळे आपल्याला ही छोटी मोठी नोकरी करण्याची गरज नाही. त्यामुळे एके दिवशी ते दोन्ही भाऊ हॉटेलमध्ये पोहोचले. त्यावेळी एक परमनंट गिराईक महिन्याचा हिशोब करून रोहनजींना पैसे देत होता. ते पाहून त्यांच्या मोठ्या मुलाने ते पैसे त्याच्या हातातून हिसकावून घेतले. तो म्हणाला, मी त्यांचाच मुलगा आहे, हे पैसे मला दिले तरी चालतील. तो हसतच म्हणाला आणि त्याने ते पैसे आपल्या खिशात ठेवले. हे पाहून रोहनजींना आश्चर्य वाटले. त्यांचा लहान मुलगाही हॉटेलच्या कर्मचाऱ्यांसोबत आपली ओळख करत होता. त्यानंतर ते आपल्या वडिलांना म्हणाले की आम्ही असा निर्णय घेतला आहे की आता आम्ही नोकरी करणार नाही, आम्ही तुमचा बिझनेस सांभाळणार आहे. आता तुमचेही वय झाले आहे आणि एवढा मोठा बिझनेस तुम्ही एकटे सांभाळू शकत नाही. आम्हाला तुमची काळजी आहे. तुम्हाला एवढी मेहनत करताना पाहून आम्हाला खूप वाईट वाटते. हे ऐकून रोहनजींना हसू आले. तुम्ही आता काळजी करू नका, तुम्ही आता घरी आराम करा, आम्ही दोन्ही मिळून हॉटेल सांभाळून घेऊ. त्यावर रोहनजी त्यांना म्हणाले की मीही हा विचार करत आहे आणि मलाही तुमची गरज आहे, पण त्यासाठी आपल्याला हॉटेल मोठे करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी विचार करत आहे की घराचा मागचा भागही हॉटेलसाठी वापरावा. पण असे केल्यावर जान्हवी आणि आम्ही दोघं कुठे जाऊ? यावरती दोघेही भाऊ एकमेकांकडे पाहू लागले. ते म्हणाले की तुम्हाला कुठेही भाड्याने घर मिळून जाईल, तेथे तुम्ही राहू शकता. आणि असेही आता जान्हवीचे लग्न होणार आहे. तेव्हा रोहनजी त्यांना म्हणाले की भाड्याच्या घरात आम्ही का राहू? तुमचे घर नाही का? तुम्ही दोघे आपल्या आपल्या घरातून अर्धा हिस्सा जान्हवीला आणि आईला द्या, त्या तेथे आरामाने राहतील आणि माझीही काळजी दूर होईल. त्यानंतर आपण तिघंही मिळून हा बिझनेस सांभाळूया. हे ऐकून ते दोघेही घाबरले. लहान मुलगा म्हणाला की पण बाबा, माझे घर तर आधीच छोटे आहे आणि त्यात मी आणि माझे मुलं राहतात आणि तुम्हाला तर माहीतच आहे की माझ्या पत्नीच्या आईसोबत जमत नाही. तुम्ही एक काम करा, या बाबतीत ओमला विचारा.
तेव्हा ओम म्हणाला की तुम्ही तर सर्व ओझं माझ्यावरच टाकलं आहे. तुम्हाला माझ्या पत्नीचा स्वभाव माहिती माहीत नाही का? तिने आधीच मला सांगितले आहे की तिच्या बहिणीचे लग्न झाल्यावर ते दोघे इथे राहायला येणार आहेत. तुम्ही काहीही काळजी करू नका, मी त्यांच्यासाठी दुसरा रूम शोधतो. दोन्ही मुलांनी त्यांना सांभाळण्यासाठी नकार दिला. त्यामुळे रोहनजी आता त्यांना जास्त वेळ देऊ शकत नव्हते. त्यांची ही तीच मुलं होती ज्यांनी कधीही त्यांच्या वाईट वेळेत त्यांना साथ दिली नव्हती आणि आज त्यांचा बिझनेस जेव्हा सेट झाला होता तेव्हा ते त्यासाठी परत आले होते. तरीही ते आपल्या म्हाताऱ्या आईला आणि बहिणीला आपल्या घरात ठेवू शकत नव्हते. तेव्हा रोहनजी त्यांना म्हणाले की ठीक आहे, तुम्ही माझा निर्णय ऐका. त्यांनी हॉटेलमधील सर्व नोकरांना आणि गिराईकांना स्वतःकडे लक्ष देण्यास सांगितले. हे पाहून त्यांच्या दोघं मुलांना वाटले की आमचे वडील आमची ओळख करून देत आहे. पण जेव्हा ते बोलू लागले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे दोघं माझी सख्खे मुलं आहेत, पण त्यांना स्वतःचे आईवडील खूप मोठं ओझं वाटतं. त्यांनी आम्हाला रस्त्यावर आणण्यात कोणतीही कसर सोडली नाही. पण आता जेव्हा माझे हॉटेल चांगले चालत आहे तेव्हा त्यांची अशी इच्छा आहे की मी माझ्या सर्व बिझनेस त्यांच्या हाती द्यावा आणि पुन्हा एकदा रस्त्यावर यावे आणि त्या बदल्यात ते आपल्या आईला आणि तरुण बहिणीला घरात ठेवायलाही तयार नाहीत. माझी तुम्हा लोकांना पूर्ण सूट आहे की आजनंतर जर या दोघांपैकी एकही हॉटेलमध्ये दिसले तर तुम्ही त्यांच्यासोबत वाटेल ते करू शकता. त्यांना तुम्ही मारहाण करू शकता आणि तुरुंगातही टाकू शकतात. मला काहीही हरकत नाही. हे सर्व काही ते रागाच्या भरातच सांगत होते. ते पाहून त्यांचे दोन्ही मुलं त्यांना म्हणाले की बाबा, तुम्ही हे काय सांगत आहात? तुम्ही तर आमची बेइज्जती करत आहात. हे ऐकून रोहनजींनी त्यांना हात दाखवून हॉटेलच्या बाहेर जाण्यास सांगितले. आता ते दोन्ही या गोष्टीसाठी पश्चाताप करत होते आणि आपल्या वडिलांकडून माफी मागत होते. पण रोहनजींनी त्यांना माफ न करण्याचा निर्णय घेतला होता. ते दोघेही तेथून निघून गेले. त्यानंतर रोहनजी घरी आले. त्यावेळी जान्हवीची सासू घरी आली होती आणि लोभीपणाने सर्व हुंड्याच्या वस्तू पाहत होती. अरे वा, एवढ्या महागड्या वस्तू घेतल्या आहेत, या माझ्या घरात किती शोभून दिसतील, असे ती म्हणत होती. आता लवकर लग्नाची तारीख ठरवा आणि जान्हवीचे लग्न करून द्या. आणि हो, माझ्यासाठी तुम्ही काही व भेटवस्तू देणार आहेत की नाही? हे ऐकून आशाजी हसू लागल्या. हॉटेल तर चांगल्या प्रकारे चालत होते, पण त्यातील बराचसा पैसा तिचा हुंडा गोळा करण्यात जात होता.
घरची परिस्थिती तर सुधारली होती, पण तरीही त्यांच्या मनात एक भीती बसली होती. जान्हवीच्या सासूला तर पैशांचा खूप लोभ होता. ती जेव्हाही बोलत असे तेव्हाही एकच गोष्ट सांगत असे की लवकरात लवकर लग्न करायचे आहे. ती विचारच करत होती आणि तिचे लक्ष रोहनजींकडे गेले. त्यांच्याकडे पाहून म्हणाले की या आणि इथे बसा. तेव्हा रोहनजी तेथे येऊन उभे राहिले आणि जान्हवीच्या सासूला म्हणाले की मला माफ करा, मी माझ्या मुलीचे लग्न तुमच्या घरात होऊ देणार नाही. तुम्ही पैशांची लालची लोक आहात. मागील दोन वर्षात तुम्ही अनेक वेळा हुंड्याची लिस्ट बदलली आहे. तुमच्या मनात माझ्या मुलीविषयी जागा नाही. तुम्हाला फक्त सोने, चांदी, पैसे या गोष्टी हव्या आहेत. त्यामुळे मला माझ्या मुलीचे लग्न अशा लोकांमध्ये अजिबात करायचे नाही. एवढे बोलून रोहनजींनी जान्हवीच्या सासूला हात जोडले आणि तिला म्हणाले की उद्या माझ्या मित्राच्या मित्राचा मुलगा जान्हवीसाठी स्थळ घेऊन येत आहे. मुलगा खूप साधा सरळ आहे आणि त्यांना हुंडाही नको आहे. त्यांना फक्त शिकलेली आणि चांगली मुलगी हवी आहे. मी तेथेच माझ्या मुलीचे लग्न करणार आहे. आणि एवढे बोलून ते रूममध्ये निघून गेले. हे ऐकून जान्हवीच्या सासूला आश्चर्य वाटले आणि त्या गोष्टींची सावरासावर ती करू लागली. पण जान्हवीची आई ही हे सर्व ऐकून परेशान झाली होती. त्यामुळे जान्हवीच्या सासूला बाहेरचा रस्ता दाखवला. दुसऱ्या दिवशी जेव्हा जान्हवीसाठी स्थळ आले तेव्हा आशाजी आश्चर्यचकित झाल्या होत्या, कारण मुलगा खूप शिकलेला आणि चांगला होता. रोहनजींनी या गोष्टीचा पूर्ण तपास लावला. जेव्हा त्यांना माहीत झाले की त्यांच्या परिसरात त्यांना खूप इज्जत आहे. आता जान्हवीही खूप खुश होती आणि तिला हे माहीत होते की हे सर्व कशामुळे झाले आहे. कठीण काळात तिने तिच्या आई-वडिलांना खूप साथ दिली होती. त्यांना दिवसेंदिवस आपल्या बिझनेसमध्ये सक्सेस मिळत होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली त्याबद्दल तुमचे मत कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.